गावाबद्दलची तळमळ आणि आपले जे काही विजन आहे आपण आमच्यासमोर मांडलं. निश्चितपणानं आपलं देखील मानावं तेवढं धन्यवाद कमीच आहे, कारण आता शेवटी गावात कुठं ना कुठं काहीतरी या तरुणांसाठी काहीतरी गोष्टी घडल्या पाहिजे, आपलं देखील गावाचं नाव कुठंतरी उंचीवर गेलं पाहिजे. निश्चितपणानं आपल्याला पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि सर्व ग्रामस्थांचं, पिंपळगावच्या प्रथम नागरिक सौ माधुरीताई वऱ्हाडी हे आपण सर्वजण उपस्थित झालात तर आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी श्रीराम सोशल फाउंडेशनने जे काही कबड्डीचं ग्राउंड चालू केलं त्याचं उद्घाटन प्रसंगी आलेले सर्व उपस्थित मान्यवर, सचिन भाऊ, सर्वांचंच मी खूप खूप आभार मानते आणि अशी इच्छा व्यक्त करते की ही मुलं नक्कीच या संधीचं सोनं करतील आणि आपल्या पिंपळगावचं नाव उज्ज्वल करतील.
उज्ज्वल.
धन्यवाद.
व्यासपीठ म्हणण्यापेक्षा जेवढे सर्व माझा मित्रपरिवार जे मोठे आदराचं जेवढं जमा झाले त्याच्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार. पहिल्यांदा आता हे ग्राउंडची संकल्पना आली कुठून? सर, मी एक दिवस लताताईंकडे बसलो होतो नाश्त्याला. त्यांनी मला बोलवलं होतं की बाबा नाश्ता करायला या. तर जवळपास पंधरा वीस पोरं राजशेठ आली माझ्याकडं, ही छोटी छोटी सर्व. म्हटली दादा तुमच्याकडे काम आहे. म्हटलं काय काम बोला. तर जवळपास पंधरा वीस पोरं सगळी छोटीच, म्हणजे मला वाटतं सात आठ वर्ष ते चौदा पंधरा वर्षापर्यंत. ते म्हटले आम्हाला कबड्डीत खेळायची पण आम्हाला ग्राउंड नाही. म्हटलं बरं ठीक आहे, कोण कोण खेळतं कबड्डी? मग त्याच्यातले आता मी प्रत्येकाचा इंटरव्ह्यू घेतला. तसं संभव आहे किंवा हे ओम अविनाश खांडगे तो विभागात खेळतोय, स संभव जिल्ह्याला खेळतोय, समर्थ खांडगे जिल्ह्याला खेळतोय, प्रज्वल ख प्रशांत वराडी तालुक्याला खेळतोय, गिरीश बाळू वराडी तालुक्याला खेळतोय, स्वरूप गोसावी तालुक्याला. हे सर्व जे सात आठ मुलं आहेत कबड्डीत शाळेमध्ये तालुका स्टेटला गेलेली आहेत. तर मग त्यांना जर खेळायसाठी जर ग्राउंड नसेल तर त्यांना दिलं तर ते पुढे जातील. म्हणजे आज माझी धर्मपत्नी जी आहे ती खेळाच्या कोट्यामधून आज गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करते, त्याच्यामुळे मला त्याचं महत्त्व माहिती आहे. म्हणून खेळासाठी हे प्राधान्य देणं, तर त्याच्यातूनच मुलं घडतात. आणि आजची जी पिढी आहे काय होतं आहे की मुलांना खेळायला राहिलं नाही. जसं आपण ज्याप्रमाणे खेळायचो त्याप्रमाणे मुलं खेळत नाही आजकाल. आज कसं होतं आहे की प्रत्येकजण सकाळी शाळेतून आला, घरी आला, जेवला, झोपला, ते त्याप्रमाणे, नाही तर मोबाईल आणि लयतलय गाडी सायकल चालवणे एवढेच, मैदानी खेळ राहिले नाही. त्यामुळे शरीराची ज्यांची जी जडणघडण आहे ती तेवढी ताकदवर होत नाही आजच्या मुलांची. त्यासाठी शरीर हे मैदानी खेळ असले पाहिजेत, त्यांची शरीराची जडणघडण पण चांगली व्हायला पाहिजे. त्यामुळे हे आपण ग्राउंड तयार केलेलं आहे. आणि श्रीराम सोशल फाउंडेशन, भाऊ माझ्याशी बोललात की की नाही सर्वेसर्वा काय आहे, श्रीराम सोशल फाउंडेशन ही आपली पंधरा वीस लोकांचीच नाही, हा संपूर्ण गावाची एक संस्था आहे ज्याच्यात म्हणजे बरेचसे लोक आहेत, जसे राजू शेठ आहेत, सचिन भाऊ आहेत, राहुल भाऊ आहेत, किंवा बरी बरीच लोक आहेत त्याच्यामध्ये, सिद्धू असेल किंवा विनू आहेत, बरीच आपले समाजाचे तरुण वर्ग, आपला संभा आहे, सगळी वैभव आहे, खिलारी, ही पाच पंचवीस लोक पोरं याच्यामध्ये काम करतायत. त्याच्यातून सर्वांच्या एकत्रित ह्यांनी ताकदीने हे पुढे गेलेलं आहे. तर जसं अनिकेत भाऊ खांडे, अनंता शेठचा मुलगा आहे अनिकेत भाऊ खांडगे, त्याच्यामध्ये ही जी सर्व तरुण वर्ग याच्यामध्ये आलेला आहे पुढं, हे सगळ्यांच्या विचाराने सगळ्यांच्या एकीने ह्या पुढं चाललेले श्रीराम सोशल फाउंडेशन. आणि आज जसं गावामध्ये काम करतो, भविष्यात तालुक्यात काम करेल, भविष्यात म राज्यात काम करेल. आम्ही ध्येय पुढे घेऊन चाललोय पुढं. फक्त इथे ज्यावेळी गावाची परिपूर्णता होईल त्यावेळेस नक्कीच तालुक्याकडे जाणार. त्याच्या तालुक्याचं म्हणजे ज्यावेळेस ही संकल्पना फक्त आज हे खेळ असेल, निसर्ग असेल किंवा पोरांना आम्ही मध्यंतरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जी गरीब मुलं असतील त्यांना मी आवाहन केलं होतं, पोरांना सांगितलं, आजही सर्वांच्या समोर मी आवाहन करतो, जी गरीब मुलं असतील ज्यांना फी भरायला प्रॉब्लेम प्रॉब्लेम असेल किंवा ज्यांना आता अकॅडमीमध्ये जात, म्हणजे आमच्या पोरांना मी अकॅडमीमध्ये पण घेऊन गेलो, पंधरा वीस पोरं होते आपल्या गावातली ज्यांना अकॅडमीची गरज आहे, तर त्यांनाही मी घेऊन गेलो. म्हटलं कोणाला जर काही गरज असेल अकॅडमीसाठी सुद्धा, पहिले आर्थिक गरज अडचण असेल, त्याच्यावर पुढं जाण्यासाठी कुठं थांबत असेल तर त्यांनाही मी प्रत्येकाला सांगतो. आज सगळ्यांना गावासमोर मला सांगायचं आवाहन करतोय, कोणाला कुठे जर अडचण आली तर निश्चितच श्रीराम सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांना पुढे ताकद देऊ. त्यांना पुढे काही जे अडीअडचणी असतील शिक्षणामध्ये असतील, पुढे व्यवसायात असतील, आणि निश्चितच आपल्या गावातला तरुण, मी न मी सर्वांसमोर सांगतो, पुढच्या दोन पाच वर्षात शंभर टक्के कुठं ना कुठं कामाला चांगले धंदा लागतील, कुठे उद्योग व्यवस्था आपण काही ना काहीतरी करणार आहोत. खूप विचार आहेत, खूप संकल्पना आहेत, त्याच्यातून शंभर टक्के आपण गावालाच काय पुढे तालुक्याला भाई आपण हे श्रीराम सोशल फाउंडेशन पुढे भविष्यात खूप मोठ्या स्वरूपात करायचं आहे. एक मोठं विजन घेऊन काम करतोय. आज समजा हीच तर सुरुवात आहे, पुढे भर बरंच काम करायचं. त्याच्यात आज सर्वजण आले, ते सर्व लहान मुलांचं सर्व मनापासून धन्यवाद. त्यांचं ॲक्च्युली त्यांनी खूप मेहनत करून कष्टाने ग्राउंड बनवलं. मी तर फक्त फा समजा माती आणून दिली, पण त्यांनी आखणं रेखणं असेल किंवा सिद्धू असेल, सिद्धेश कोळसे असेल, विनू असेल, ही जी तरुण वर्ग जे अथर्व असेल, हे सर्वांनी खूप मेहनतीने ग्राउंड तयार केलं आहे. आज सर्वांच्या मनापासून आभार. माझ्या एक फोन कॉलवर सगळेजण आलात तर सर्वांचं मनापासून आभार. आमच्या अशोक नानांना खूप खेळाबद्दल आस्था आहे. त्यांनी पहिल्यापासून पैलवानकी असेल, आपल्या शाळेलाही त्यांनी देणगी दिली होती, व्यायामशाळा दिली होती, त्यांचंही योगदान खेळामध्ये खूप आहे. अशोक नाना वाणी येते, त्यांचंही कबड्डीमध्ये पोरांना त्यांना ते मगाशी म्हटले का मी येत जाईल ती इथे पोरांना शिकवायला, कारण मार्गदर्शन खेळण्याबरोबर काय मार्गदर्शन सुद्धा गरज आहे. मार्गदर्शन चांगलं असेल तर निश्चितच त्याचं परी आपल्याला उत्तर चांगलं मिळतं. श्रीराम सोशल फाउंडेशनमध्ये आता मी मध्यंतरी मी प्रयत्न चालू आहे, म्हणजे आपल्या इथे एक चांगले जिम्नॅशियम जिम असेल, तालीम असेल, ज्याच्यातून असं परिपूर्ण पंचवीस तीस लाखाचा निधी आणायचा आहे, त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे जेणेकरून काय होईल, इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील. आपण त्याच्यामध्ये एक पगारी एखादं शिक्षक पण ठेवणार आहोत. म्हणजे हे करताना हे म्हणजे पुढच्या भविष्यात म्हणजे पाच पन्नास वर्ष शंभर वर्ष चाललं पाहिजे ह्या हिशोबाने ॲटलिस्ट खंड नाही पडला पाहिजे त्या उद्देशाने करतोय. भले एखादी गोष्ट हळूहळू होईल पण ती भविष्याकडे पा पाहून करणारी असेल. सर्वांच्या मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. सर्वांनी वेळ दिला, एका फोनवर आलात, पुन्हा एकदा धन्यवाद. सरपंच साहेब.
धन्यवाद. म्हणजे आपण आपले.